6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त भव्य अन्नदान कार्यक्रमाचे आयोजन. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आंबेडकरी अनुयायी अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमी दादर येथे जातात. त्यात मराठवाड्यातून हजारो आंबेडकरी अनुयायी मनमाड रेल्वे जंक्शन येथे उतरतात. त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून रेल्वे स्टेशन टॅक्सी स्टँड येथे आंबेडकरी अनुयायांना भव्य असे अन्नदान करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात बौद्धचार्य विलास अहिरे यांनी त्रिशरण पंचशील घेऊन केली. यावेळी मनमाड पोलीस निरीक्षक विजय करे, रेल्वे सुरक्षा बलाचे उपनिरीक्षक गायकवाड, राजाभाऊ अहिरे, राजाभाऊ पगारे, रविभाऊ गायकवाड, मयूरभाऊ बोरसे, ॲडव्होकेट सीसी उबाळे, विशाल अहिरे, अमोल नरवडे, राकेश ललवानी, संदीप नरवडे, मजिद दादा शेख, नानाभाऊ निकम, संजूभाऊ बागुल आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी चंदू शिंदे, बाळू भोसले, सचिन पटाईत, अमोल निर्भवणे, हरीश चोथमल, बाळा पांडव, पप्पू पाटील, नामदेव ठोंबरे, नाना हिरे, दशरथ शेजवळ, शरद बरगल, अब्दुल शेख, अशोक गायकवाड, वसंत भालेराव, राम शेजवळ, कैलास चव्हाण, नईम शेख, दीपक तंठ, शब्बीर शेख, अंबादास शिंदे, बागुल काका, संतोष गवारे, कैलास धगाटे, सुनील त्रिभुवन, श्याम वाघ, आनंद अंकुश, तुषार डोखे, आसिफ पटेल, सलीम शेख, शाहरुख मणियार, विनोद गायकवाड, समाधान भालेराव, दीपक गायकवाड, प्रवीण मोरे, चेतन भालेराव, विपशी साळवे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे आयोजन व नियोजन मनमाड शहर भीमसैनिक प्रदीप साळवे, आकाश खलसे यांनी केले. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मुख्य संपादक अनिस शेख, मनमाड.